बाहेर आलेली रे, आलेली. नाही नाही नाही, ही मोठी नाही, बारकी आहे. काढ. ये मोठी आहे वाटते. थांब, पिशवीत घे. काढलाय का मस्त पहिले याला. पिला नाही दे.
कुर्ली, याला बघ कसला हाय.
आबा खोल.
कुर्ली, कुर्ली, कुर्ली आहे, कुर्ली.
हे बघा.
कुर्ली आहे.
कुर्लीच आहे, कुर्ली. आता जामली साईज आहे.
काय कुर्ली?
अरे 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 हो.
नानाने पाईप आणलाय, मी बोललो दांडका आणलाय का?
मला पण तेच वाटलं.
मारायला.
हाय काय खाण्यापुरती आहे चांगली.
कुर्ला.
कुर्ला भेटला.
कुर्ला, कुर्ला.
कुर्ला चांगल्या साईज आहे.
ए तू
हातावर काहीतरी आलेला स्पायडर.
ना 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 ना. ए, तुम्ही जा पुढं.
चल चल चल.
ए, तुम्ही पुढे जा.
चल,
ए, तुम्ही पुढे जा. ए, तुम्ही पुढे जा.
नमस्कार मित्रांनो, मी संकेत कडवे पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करत आहे. पुन्हा एकदा आपण चिंबोऱ्यांचाच ब्लॉग बनवायला आलोय. मी बोललो ते एकसारखं माशांचा एक जेमतेम कमी, चिंबोऱ्यांचा जास्तच आहे. बघूया कसा काय, अजून एक पण नाही भेटले. हे बघा इकडं आबा आहे, त्या नाना आहे, आले भागे आणि आरू. तर चला बघू काय भेटतात. हो नाही, मोठी उड्या. पाण्याला मस्त वाढला. चिंबोऱ्यांचे चान्सेस कमी आहेत रे. बघ तू, तुम्हाला एक मध्येच ॲड करून फोटो टाकतो. आत्ताच एक आठवड्यापूर्वी भेटल्या चिंबोऱ्या मस्त.
परत भेटली ना.
ते बेला दोन बाहेर आलेली रे, आलेली. नाही नाही नाही, ही मोठी नाही, बारकी आहे. काढ. ये मोठी आहे वाटते. थांब, पिशवीत घे. काढलाय का मस्त पहिले याला. पिला नाही दे.
कुर्ली, याला बघ कसला हाय.
आबा खोल.
कुर्ली, कुर्ली, कुर्ली आहे, कुर्ली.
हे बघा.
कुर्ली आहे.
कुर्लीच आहे, कुर्ली. आता जा.
काय कुर्ली?
कुठं आहे?
अरे बडा है, बडा है.
अडकला अडकला. गोडीच आहे, गोडीच आहे. मोठी आहे.
मोठी आहे.
हा गोडी आहे. हा दगड काढ, दगड काढ.
येईल ती पाण्यात.
नाही रे, जाईल जाईल, सोडशी. आली आली, चांगली साईज आहे. अरे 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 हो,
नानाने पाईप आणलाय, मी बोललो दांडका आणलाय का, बोल काय मारायला.
मला पण तेच वाटलं. हाय काय खाण्यापुरती आहे चांगली.
कुर्ला कुर्ला कुर्ला.
कुर्ला भेटला, कुर्ला चांगल्या साईज आहे.
ए तो
भेटायची ती एवढ्या आतमध्ये बघत नव्हतं. चला भेटल्यानंतर दाखवते मस्त. मित्रांनो फायनली चिंबोरी दाबले मस्त बिलावरशी. काढ धर
बारकी आहे रे, सोडू.
घे, खावायला होईल. बारीक आहे जाम.
बारीक आहे रे.
हां सोडून दे मग, सांग तिचं बिलात जा बोललो, जा जा, पुढल्या वेळेला भेट.
चल तुझा आतमध्ये दुसरी दे मोठी तुला जीवदान.
अबे इथं असतं 100%. खड्ड्यात खड्ड्यात बघ, लक्ष दे.
भाग्यसांच्या तिथं जाम भेटतील, चल.
थांब आपण गेम करतो ह्याच्यावर, चामण्यावर.
त्याला पुढे भाई धवड आहे, मला पण
हे इथं काहीतरी मासा आहे वाटतं. गप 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 गप.
अरे ग्रीपच नाही पकडता येत मला. काय तिकडून ये, तिकडून ये.
तिकडून ये, त्या साईडून ये. गप गप आबा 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 गप गप गप.
भागू का मला ते? अरे पण माझ्या इथे तिकडून ये. अरे घाबरतोस का?
उचलू काय उचलू?
काय
बघ आईला आला रे, शा पाण्यात आला. उचल उचल, चालेल वाढेल. ये दोन चपला दाखव, दोन पापलेट.
हे बघ, दोन पापलेट भेटली.
अरे दिसत नाही.
हे बघ, हे बघ.
हा दिसले. आहे का गवत आहे? जाम मोडलाय.
घेऊन गेलतो तिकडे मरत
चाल ना, एवढा नव्हता गवत आम्ही गेलेलो तेव्हा.
आता तो पडलाय रे, वारा पाऊस आला.
पावसाने पडला सगळे.
उभा होता.
चला निघूया घरी. काही कुठं जावाचं अजून घरी? मागे पानसडा आहे, टेन्शन नको. मीच उडाला वाटतं.
भाग्यालाच घाबरवतोय तू.
तो गाडा पानसट आहे हो पाण्यात.
तो बेकार ते बघ, ती चढली तो शेवटी पण.
अरे माझी पाठी चप्पल दे, माझ्या काटे रुपये पाठी.
पानसडा पानसडा दिसला पाहिजे हो तुम्हाला खरा म्हणजे. आता ढोलकी काढलेली असती ना हाटीच्या टी शर्ट मध्ये.
अरे बोल जिरली माझी.
जिरली माझी, निघाला गप घरी. सर्कल.
पडलो नाही मी, पडलो नाही मी, आलो. काय पडला?
नाही, देवा शपथ नाही पडलो.
ए आराम आरामात आरामात.
असं हे केलं.
अरे
रोड बघा, तो बघ तो बघ, तो गोलांटाच मारतोय. हड्डी खोला. आला आला आला. चला आता नीट आहे रे. हे तर नीट हो, कोण कोसले ना का? कॉन्टेंट भेटला मला फुकटचा. हड्डी कसला दिसत नाही
बॅटरी दाखव.
आता. नाही हड्डीचा लाचचा कॉन्टेंट घेऊन जा. अरे
चल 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 चल.
चला, एंडिंग एकदम खतरनाक झाले बोललो. हे बघा, तुला फेस कमी दाखवलाय पण एंडिंग खतरनाक. चालायला जागा नाही तर रोड. हातावर काहीतरी आलेला स्पायडरमॅन.
अरे ते बघ पाठी.
नाही नाही नाही, आबानी पण सेफ उडी मारली. हा?
त्याच्या टांगा काय मोठे येतो नाही.
चप्पल.
जामच मोठा.
आपले नांगे मोठे आहेत.
मासे असताना जाम भेटतात रे चिंबोरे. अरे काय ना हो तेवढे मस्त ना ना, खरंच पानसाडा दिसला पाहिजे रे आता मला.
ना ना काय
मला असं वाटतंय.
कोण आहे माहिती आहे मी?
ना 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 ना.
हा? ए तुम्ही जा पुढं.
चल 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 हा, चल.
ए तुम्ही पुढे जा. ए तुम्ही पुढे जा. ए तुम्ही पुढे जा.
व्हिडिओ
ए
पण काय झालं काय?
मी आपण
काय असेल तर हसतील माझ्या बरोबर.
काय हा तेवढं जागेवर
एवढं अरे घाबरतेस?
काय आता कुठं घाबरलो?
आता घाबरलो कुठं?
घाबरला मध्ये नाना गप्प.
नाना माझी काठी पण दिली.
काय बोलला?
इथं बस.
ए नाना गप्प.
ए अरू, इथंच बसून राहा 2 मिनिटं, आम्ही जातो पुढे. ये इथं एकटा चालत ते बोललो
हा तुम्ही जा पुढं. हा
नाही एवढा ना माझ्यात जोर.
मग
तुम्ही जा पुढं, आम्ही दोघं थांबतो.
हल.
ए आम्ही दोघं थांबतो, तुम्ही जा.
चला. त्याला आडव आडव तांगडा धरतो माझा.
ये जरा ये.
ए नाना गप्प.
हा हे भिजलो
संख्या शाप दिसलो पाठी.
आता, उडाला पाणी चमने.
काय यार चप्पलचा ऐका भोसडा.
कॉमेडी ब्लॉग झाला हो त्यापेक्षा मरून दे.
इकडे येऊ.
हा बघ हा बघ हा बघ नीटो डोल्यान बिल्यान गेला, आणला वाचत फुकटचा.
हे ना
हा पाईप लाव, पाईप साईडला काढून ठेव, वाहून तरी जाईल नाही तर.
काठी आहे ती भेंचोद.
अरे रे खरंच चालू होता ते बरा झाला.
काय यार रे, काय यार भिजत ना ना.
काय झालं?
घाण केली का?
कसली?
अरे हे बघ, अरे काय
थोबडा दाखव एकदा, साईडून दाखव.
घाबरलाय.
घाबरला रे घाबरला. ए शेत आलाय अरे तुमचा, शेत आला अरे तुमचा.
ते चला. ए ते चला.
पळाय.
ए कोण आहे माहित आहे मी? इकडे बघ. येतालाच येता.
हा खरंच एकटा पाहिजे तर याला घेतलाच असता पार.
पाठी बघ.
मला पाठी काय घेतो?
आम्ही तिघच पोरं आहोत सगळे. इकडे ये. जवळ आहे आमच्या.
खरं तर स्टिकर बांधणार का?
ए जवळ ये. ए बघू थांबा.
तुला समजते.
थांबा तो गोल रा. गोल रा.
ए, आता ना चला राहिलं चला आई झाली. चल चल तू चल. दाखव दाखव बघ, दाखव. ए काय यार हाताला होतं मला.
कसाला काय? हे आम्ही कोण आहे माहित आहे का?
खरा घेऊन गेला
हे चल आपल्या घरी घ्या, घरी घ्या, घरी घ्या, घरी घ्या. हे घरी घ्या.
तुला पुढे फोडणार नाही.
चला. आई झाली.
अय्या, वाला वाला तुला तुला.
अरे लाला, तुझ्या आईला पाणी उडवते भेटतो.
तर रडला हो रडला.
काय नाही झालं. आ, चल चल चल.
आम्ही बी कापरी कुठं.
गप आलोय आता घरी गप. त्याची गेम केला रे याच्यावर.
आबाने चिंबोऱ्या तोंडावर मारल्या माझ्या.
वाटत लागली अरे.
रस्ता म्हणा कडक.
मग मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. बाय, भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये खतरनाक.
जय महाराष्ट्र.
चला बघू आता थोड्या वेळातच, म्हणजे काय ना बघ आता गप बसूया, नंतर जाऊया मस्तपैकी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. बाय, भेटूया कशा नवीन व्हिडिओमध्ये.
आरूची पार फाटलेली.
बाय.
नाही रे.